नाशिकमधील आर टी ओ परिसरात गेल्या दहा दिवसांपूर्वी दीड वर्षाचा मुलगा खेळता खेळता पाचव्या मजल्यावरून पडल्याची घटना घडली होती त्याला उपचारासाठी नाशिकमधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात दाखल करण्यात आले तब्बल दहा दिवस मृत्यूशी झुंज देणाऱ्या चिमुकल्या रिहांशला पुन्हा नव्याने जीवनदान मिळाले आहे योग्य उपचार आणि बाळाने उपचाराला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे रिहांशला वाचविण्यास डॉक्टरांना यश आले याबाबत डॉक्टर संदीप पाटील यांनी अधिक माहिती दिली नमस्कार मी डॉक्टर संदीप पाटील साधारणतः हे जे बाळ आहे ते दहा दिवसापूर्वी दोन तारखेला पाचव्या मजल्यावरून खेळताना पडलं होतं आणि ते आपले आयुष हॉस्पिटल नातेवाईकांनी त्वरित आणलं आणल्यानंतर बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती त्याच्या सर्व अंगातून स्पेसिफिकली फेसमधून किंवा नाकातून तोंडातून डोक्यातून आणि इतर बाकी इतर भागातून सगळं सर्वत्र रक्तस्राव होत होता आणि सर्वात आधी समोरचे चॅलेंज होत हे बाळाचा रक्तस्राव थांबवणे आणि त्याला करणे हे होते तर आमची जी इंटेन्सिव्ह टीम आहे त्यांनी त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि त्याचा रक्तस्राव थांबवला त्याला साधारणतः दोन रक्ताचे बॅग दिले आणि बाळाला स्टेबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आम्ही बाळाचे बाकीचे रिपोर्ट्स वगैरे केले तर रिपोर्ट्स मध्ये आधी आढळले की त्याच्या डोक्याला फ्रॅक्चर आहे त्याचे जे तोंडाचे किंवा लबड्याचे गुण आहे ते त्यांना साधारणतः तीन ते चार फ्रॅक्चर होते त्याचे दात वगैरे बरेच पडून गेले होते आणि एक मेजर इंजुरी चेहऱ्याला आणि डोक्याला झाली होती त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अवयवांना पण खूप इंजुरी होती त्याचे दोघं पाय पूर्णपणे फाटर होता गुडगा निसटून पडला होता आणि असे बऱ्यापैकी बा क्रिटिकल अवस्थेत आल्यानंतर आम्ही त्याला स्टॅबिलाईज केलं स्टॅबिलाईज केल्यानंतर स्टाविला आपल्या हॉस्पिटलमधले जे अस्थिरोग तज्ज्ञ आणि ओरोफिशियल सर्जन न्यूरोसर्जन आहे यांनी सर्व त्या बाळाचे ऑपरेशन केले साधारणतः पाच ते सात चाललेल्या एक गंभीर शस्त्रक्रियेनंतर बाळाचे जे काही वगैरे होते ते सगळे व्यवस्थित करण्यात आले आणि त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस बाळ बऱ्याच क्रिटिकल मध्ये होते त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलमध्ये जे पिडेट्रिक इंगेनिस्ट आहेत त्यांनी अथक प्रयत्न करून बाळाला डोक्यातून बाहेर काढले आणि ह्या सर्व गोष्टी साधारणतः ह्या गोष्टी या सगळ्या आजारातून बाळाला बाहेर काढण्यात आम्हाला यश आलं आणि बाळाची जी काही दहा ते बारा दिवसाची मृत्यूशी जी झुंज बाळ खेळत होता त्याच्यात तो यशस्वी झाला आणि आज त्याला आम्ही डिस्चार्ज करताना आम्हाला आणि आयुष हॉस्पिटलच्या सर्व टीमला अतिशय आनंद होत आहे धन्यवाद बाळाच्या पालकांनी डॉक्टर्स आणि त्यांच्या टीमचे आभार व्यक्त केले मेरा नाम सुरेश शोनकर है मेरा बच्चा मैं कृष्णा स्काई बिल्डिंग में रहता हूँ आई ऑफिस के पास जिसके मेरा बच्चा उस बिल्डिंग में खेलते खेलते पांचवें मंजिले से नीचे आया उसके बाद मेरे बच्चे को काफ़ी मार लगी थी बच्चे का पैर पैर में चोट आया था उसके बाद मुंह में और बच्चे को ला के अपना आयुष रु बाल रुग्रालय में ला के एडमिट किया उसके बाद संदीप सर ने उसका ट्रीटमेंट किया जिसके वजह से हमारा बच्चा अभी एकदम स्वस्थ और व्यवस्थित है और मैं इस हॉस्पिटल हाँ के पार्टी सर संदीप पार्टी सर का आभार प्रकट करता हूँ और उनके सभी जो भी स्टाफ है उनका सभी आधार प्रकट करता हूँ